सगळ्यांनी सांगितलं आहे, 2000 सालपासून लागलो आपण, 150 रुपये आणि 150 रुपये. आणि सुपरवायझर म्हणून, आपले गटप्रवर्तक म्हणून आपली जेव्हा नेमणूक झाली तेव्हा आपल्याला किती द्यायचे? 3000. त्याच्यातलं पण कट करून द्यायचे. कोणाला 2500 यायचे, कोणाला 2400 यायचे, तर कोणाला 2200 यायचे. आम्ही विचारायला गेलो तर क्लार्क काय सांगायचा, तुमच्या आशा कमी आहे म्हणून तुमच्या भरती कमी आहे, म्हणून तुम्हाला तेवढाच मोबदला दिला जाईल. तुम्ही मानधन तत्वावर आहे, तुम्ही जेवढ्या विजिटा करणार ना तेवढाच तुम्हाला भत्ता मिळेल. जेव्हापासून आपण संघटनेत एकत्र झालो, आपला वैशालीताई आणि देसले सरांशी संपर्क साधला आपण, आणि जेव्हा आपण संघटित झालो, आपली संघटनेचे आपण सभासद झालो आणि आपले पैसे वाढायला सुरुवात झाली. आता आपण कितीवर पोहोचलो आहे? 3000 पासून 19,700 वर पोहोचलो आहे. म्हणजे आपण 20 मध्ये फक्त 300 रुपयेच बाकी आहे, ते पण आपण काढून घेऊ त्यांच्याकडनं. आणि आशा किती वेळ काम करायच्या? जेवढं काम केलं तेवढं. एखाद्या आशेचं गाव किंवा कार्यक्षेत्र छोटं असेल, मग तिला फक्त 1500, 2000, आपणच बिल काढतो ना त्यांचे, 1500, 2000, नाही जास्तीत जास्त 3000 पर्यंत जायची. आता जरी तिनं दोन तीनच कामे केले तरी ती किती 10,000 घेते. बघा, ही आहे संघटनेची ताकद. आणि मी कालचा अनुभव सांगते तुम्हा सर्वांना. CHO आणि ANM यांनी मला सांगितलेला होता तो अनुभव. मी काल विजिटला गेली तेव्हा सहज विषय आला की आम्ही उद्या आमची बैठक आहे तिथे जाणार आहे, तर विजिटला मी नाही येऊ शकणार. मग सहज म्हणे, तुम्ही आता कुठे जाणार आहे? म्हटलं, आम्ही 10 तारखेला मुंबई मोर्चाला. मग सरांनी सहज सांगितलं, तुम्ही बरोबर सरकारकडून खेचून आणतात, म्हणजे असा शब्द वापरला त्यांनी, खेचून आणतात म्हणे तुम्ही सरकारकडनं, कारण तुमची युनिटी खूप मोठी आहे. बघा, आपल्याला किती छान वाक्य वापरतात, आपली युनिटी खूप मोठी आहे. मग मला गर्वाने मी उंच झाली, म्हणजे आपली एकजूट एवढी चांगली आहे, आपली संघटना एवढी मजबूत आहे की आपण सरकारकडनं खेचून घेतो. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो शब्द आहे, जे संविधानमध्ये लिहिलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि आपला हक्क मिळवा. म्हणजे आपल्याला सरकार असं देणार नाही, तो मिळवावा लागणार आहे. म्हणून आहे ना, 10 तारखेच्या जो मोर्चा आहे, जे आंदोलन आहे, त्यामध्ये आपल्या भगिनी आल्या नाही आहेत. आशा सुपरवायझर असो की आशा असो, सगळ्यांना सांगा, घरी कोणी बसायचं नाही, नाहीतर आपले सुपरवायझर लोक आजारी पडतात, खास ज्या दिवशी मोर्चा असतो ना त्याच दिवशी.
आणि काय सांगतात, मी आशांना पाठवते ना, आशा कशाला, लीडरच नाही आहे तर आशा इकडे तिकडे फिरतील का नाही? आणि मी जरी कितीही आजारी राहिली तरी मी आज काल पण सलाईन लावली होती मला आणि आज मी मिटिंगला आली आहे. मी कितीही म्हणजे आजारी राहिली ना तरी मी पुढे जाते. मला न सांगता माझ्या आशांनी रिझर्वेशन करून दिलं आहे मला. असं म्हणजे आता मागचा अनुभव मी सांगते. दिल्लीला जाण्यासाठी मी एकच शब्द, एकच मेसेज टाकला होता, ताई आपल्याला दिल्लीला जायचं आहे. आमच्या आशांनी सरळ मला सांगितलं, म्हणे तुझं जे भाडं असेल ना ते पण आम्ही भरू, पण आम्हाला पण घेऊन चल आणि आपण जायचं म्हणजे जायचं. जिद्द ठेवली आणि एकाच PHC मधून आम्ही 22 आशा होते मी धरून. म्हणजे असं एकजूट आपण करायची आहे. ज्याच्या त्याच्या PHC ला ज्याच्या त्याच्या सुपरवायझर लोकांनी आपली एकजूट ठेवायची आहे. त्यांना आशांना आपल्या नियंत्रणाखाली ठेवायचं आहे आणि आशांच्या अडचणी आपण सोडवल्या तर आपली आशा कशाला नाही ऐकणार, ऐकणारच ना. म्हणून सांगते, तिथं सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने यायचं. आपली संख्या तिथं दिसणार नाही, मग सरकार काय सांगेल, खूप कमी आशा आहे, राहू द्या काय करतात, असं करून आपले प्रश्न सुटणार नाही. DF ताईने आता आल्या आल्या आम्हाला सांगितलं की आपल्याला वर्धाहून नागपूरपर्यंत पायी चालायचं आहे फक्त सुपरवायझरांसाठी. त्याच्यासाठी पण तयारी ठेवा आत्ताच. आम्ही तर मजबूत आहे, आम्ही चालून जाणार, पण तुम्ही सगळ्यांची तयारी ठेवा. आजारी असेल त्यांनी लवकर लवकर बरे व्हा.
लवकर दवाखाना करा आणि लवकर चांगले व्हा.
चालेल, सगळ्यांची एकजूट अशीच ठेवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्यासाठी जी संघटना आपली लढते.